देवाचिये द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्ती चारी साधियेल्या. असं म्हणणारे ज्ञानोबाराया मुक्ती साधल्या मी असं म्हणतायत. त्या मुक्ती मला मिळाल्या असं म्हणत नाहीत. मुक्ती साधणं आणि मिळवणं यामध्ये खूप फरक आहे. आणि ते म्हणतात की देवाचं द्वार कुठलं? आता आपण तर बघतो की जनरली सगळी मंदिरं, ज्या मंदिरामध्ये आपण जातो ती सगळी माणसानं मानवनिर्मित आहेत. मग त्या मंदिराचं दार संगमरवरी असेल, सागवानी असेल, लाकडाचं असेल, सनमाई कशाचंही असू द्या, पण ते दार माणसानं निर्माण केलेलं आहे. मग तिथं जाऊन क्षणभर आपल्याला परमेश्वर भेटणार आहे का? तर तिथं भेटणारच नाही. यासाठी ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की पुण्य तुम्हाला कमवावं लागेल, पुण्य करावं लागेल. आणि ह्या ज्या चार मुक्ती आहेत ह्या मुक्ती तुम्हाला आनंद कसा मिळवून देतील याचा शोध तुमच्या अंतर्मनानं घेतला पाहिजे किंवा त्याला घ्यावा लागेल. त्यासाठी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ म्हणजे एक ज्ञानाची फार मोठी तिजोरी आहे. आणि या तिजोरीची जर चावी आपल्याला सापडली तर त्यामध्ये एवढं ज्ञान आहे, कितीही घ्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. गणनाच करता येणार नाही आपल्याला, एवढं ज्ञान या ज्ञानेश्वरीमध्ये आहे. आणि ज्यावेळेला ज्ञानेश्वरीचा अभ्यास चालू होतो त्यावेळेला ह्या चार मुक्ती कशा साधायच्या याचा आपल्याला एक तिथं प्रेरणा भेटते किंवा संकेत भेटले जातात. मुक्ती तशा एवढ्या अवघड नाहीत. हेच राग, द्वेष, अहंकार, मीपणा या ज्या गोष्टी आहेत या सगळ्या सोडून दिल्या आणि अंतर्मनानं फक्त हरिमुखे म्हणा, हरिनाम जपे तो नर दुर्लभ. हरिनाम जपणं एवढं सोपं पण नाही, कारण हरिनाम जपणं त्यासाठी अंतर्मन, आपल्या अंतर्मनाची शुद्धी होणं हे गरजेचं असतं, तरच आपलं हरिनाम व्यवस्थितपणे जपलं जातं. आणि मग हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कुणीही करणार नाही असं ज्ञानोबाराया सांगतात. यासाठी त्यांनी खूप छान असे वेगवेगळे दाखले दिलेले आहेत. आपण जो एखादा साधू भेटतो, जो साधू घरातून कसा निघून गेला, काय झालं माहीत नसतं आणि तो बैरागी म्हणून त्याच्या पाया पडतो आपण आणि त्याला काहीतरी मागत असतो. एखादा ब्रह्मचारी साधू आहे, त्याला आपण म्हणतो उद्या मी मुलगी बघायला जाणार आहे आणि ती माझं लग्न ठरेल का, तुम्ही एकदा हा फोटो बघून घ्या. आता जो ब्रह्मचारीच आहे तो याला आशीर्वाद देणार कसा? म्हणजे ह्या आपल्या ज्या मनाच्या संकल्पना आहेत की कुठं काय मागितलं पाहिजे म्हणजे आपल्याला भेटेल, हे ज्यावेळेला आपल्याला कळेल त्यावेळेला ज्ञानोबाराया म्हणतात देव तुमच्यापासून दूर नाही, देव तुमच्या जवळ आहे. पण योग्य वेळी योग्य सुचलं पाहिजे. योग्य वेळी योग्य सुचणं आणि योग्य वेळी योग्य मागणं म्हणजेच परमेश्वर भेटल्यासारखं आहे, ज्ञान भेटल्यासारखं आहे आणि ज्ञान हाच परमेश्वर आहे. वर्षातून एकदा नटून थटून देवाला जायचं, पेढ्याचा पुरणपोळीचा नैवेद्य घेऊन. अगदी देवाचं समाधान नसतं, ते आपलं समाधान असतं की आता देव वर्षातनं मी एकदा आलो आहे म्हटल्यावरती देव माझ्यावरती खुश असेल, त्यासाठी मी हे सगळं दिलेलं आहे. पण दानधर्म केल्यामुळं भोग प्राप्त होतो माणसाला, पण पुण्य जर प्राप्त करायचं असेल तर ज्ञानोबाराया म्हणतात त्यासाठी ज्ञानच कमवावं लागेल, ज्ञानाशिवाय पुण्य भेटणार नाही. आणि ते ज्ञान कमवण्यासाठी पहिलं अंतर्मन आपलं पूर्णपणे अगदी पवित्र केलं पाहिजे, तरच आपल्याला मग तेने मुक्तीचारी साधी येल्या, त्या देवाच्या द्वाराजवळ जाऊन क्षणभर उभं राहिलं तरी परमेश्वर भेटू शकतो. नुसतं निर्मळ मनानं, स्वच्छ मनानं, आनंदानं हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, एवढा एक मंत्र तुमच्यासाठी पुष्कळ आहे. हरी जपा, हरीचं नाम जपा, पण त्यासाठी मन शुद्ध, देह शुद्ध करुणी भजनी भजावे, असं सांगणारे आपले ज्ञानोबाराया यांच्या 101 ओव्या जर आपण हरिपाठसुद्धा मन लावून जर वाचला तरीसुद्धा त्याचे अर्थ आपल्याला आपोआप कळतात, कुठे काही बघायची गरज भासत नाही. म्हणून आपला मंत्र नेहमी जपत जा. रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.